आतापर्यंत एकूण 18 आरोपींना परिमंडळ 2 मधून तडीपार करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे. परिमंडळ 2 अंतर्गत आज या ठिकाणी 4 गुन्हेगारांना, सराईत गुन्हेगारांना तडीपार करण्यात आलेला आहे. सदर इसमांची नावे ही नवाज अकील शेख, किरण उर्फ बिटवा रमेश मल्हारी, तसेच सनी उर्फ मॉन्टी रमेश दळवी व पवन विनायक वायाळ अशा 4 आरोपींना तडीपार करण्यात आलेला आहे. आगामी येणाऱ्या लोकसभा निवडणुका व नाशिक शहरामधली कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती अबाधित राहावी यासाठी सदर कारवाई करण्यात आलेली आहे. आतापर्यंत परिमंडळ 2 अंतर्गत जानेवारी महिन्यांपासून 4 इसमांवरती MPD अंतर्गत स्थानबद्धतेची कारवाई केलेली आहे. तसेच मोक्यान्वये 2 गुन्ह्यातील आरोपींवरती एकूण 18 आरोपींवरती मोक्याची कारवाई करण्यात आलेली आहे. आणि सदर तडीपारीच्या अनुषंगाने आतापर्यंत एकूण 18 आरोपींना परिमंडळ 2 मधून तडीपार करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही अशीच पुढे चालू राहणार आहे.